वेगळ्याच चॅनलवरून अपलोड झाला, चुकून स्टार्ट झाला, त्यामुळे मी आता मधून स्टार्ट करत आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे आमटी फोडणीला घातलेली आहे. आज संपूर्ण जेवणाचा डब्बा मला शूट करायचा होता, पण ठीक आहे, आता आपण स्टार्ट करूयात. स्क्रीनला डबल टॅप करा म्हणजे हा लाईव्ह लाईक होईल. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी फोडणीला वरण दिलेलं आहे आणि आता चपातीची तयारी करते. चपातीची तयारी करण्यासाठी इथं मी पीठ मळून घेत आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण जेवणाच्या डब्यामध्ये वरण बनवलेलं आहे आणि वरणाला इथे दिलेली आहे फोडणी. जे कोणी लाईव्ह बघत आहे त्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत सातारी नवऱ्याचा संपूर्ण जेवणाचा डब्बा. ज्या कोणी महिला जेवणाचा डबा बनवतात, स्वयंपाक करत असतात, त्या सर्वांना प्रश्न पडतो की डब्याला काय बनवावं, घरी जेवणाला काय बनवावं. म्हणून या लाईव्हद्वारे मी त्या सगळ्यांना मी काय बनवत आहे हे दाखवत आहे. तर इथे मी आता घेत आहे पीठ मळून. आमटी फोडणीला दिलेली आहे आणि कुकर लावलेला आहे. इथे कुकर लावलेला आहे. इथे चपातीची तयारी करून घेते. त्याच्यानंतर आपल्याला सुक्या भाजीची सुद्धा तयारी करायची.
जे कोणी चॅनलला नवीन ॲड झालेले आहेत त्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत सातारी नवऱ्याच्या संपूर्ण जेवणाचा डब्बा, ज्याच्यामध्ये मी सगळ्यात पहिल्यांदा आमटीला फोडणी देऊन घेतली आणि आता इथे मी चपातीचं पीठ मळून घेत आहे. तर आज तुमच्या जेवणामध्ये काय मेनू होते? आज श्रावणी सोमवार असल्यामुळे बऱ्याच लोकांचे उपवास सुद्धा असणार आहेत आणि ज्यांचे श्रावणी सोमवारचे उपवास नाहीत अशा महिलांचे उद्या नागपंचमी असल्यामुळे महाराष्ट्रातील महिलांचे तरी उपवास असणारच आहेत. तर आज उपवासला सुद्धा काय मेनू होते हे प्लीज कमेंट करून सांगा. आज आपण बनवत आहोत सातारी नवऱ्याचा संपूर्ण जेवणाचा डब्बा, ज्याच्यामध्ये मी सगळ्यात पहिल्यांदा वरणाला फोडणी देऊन घेतलेली आहे. फोडणीची सुक्या भाजीची सुद्धा अर्धी तयारी झाली आहे आणि आता चपातीचं पीठ मळून घेते. तसेच आज संध्याकाळी उपवासाच्या भात आमटीचा सुद्धा लाईव्ह होणार आहे, त्यामुळे ज्यांचा उपवास आहे त्यांनी प्लीज हा लाईव्ह पाहावा. पिठाला तेल लावून ठेवते, म्हणजे पीठ छान मुरेल आणि तोपर्यंत आपण पुढच्या फोडणीची तयारी करून घेऊ. पूनम सोनावणे हाय हाय. इथे माझी आमटीला फोडणी दिलेली आहे, चपातीचं पीठ मळून झालेलं आहे. आता सुक्या भाजीची तयारी करायची. सुकी भाजी बनवण्यासाठी लागणारा फोडणीचं साहित्य मी काढलेलं आहे आणि आता मी एक कांदा चिरून घेत आहे. तर जे कोणी लाईव्ह पाहत आहात प्लीज तुम्ही लाईव्ह हा कुठून पाहत आहात कमेंट करून सांगा. इथे सगळ्यात पहिल्यांदा मी मुगाची आमटी, मुगाचं वरण शिजत घातलेलं आहे. चपातीचं पीठ मळून झालेलं आहे टिफिनसाठी आणि आता बनवत आहे सुक्या भाजीची तयारी.
सुक्या भाजीसाठी लागणारं सगळं साहित्य मी इथं एकत्र करून ठेवलेलं आहे. तर आता आपण चपाती लाटायला घेणार आहोत. तर मी कुकर पलीकडे ट्रान्सफर करते. जे कोणी लाईव्हला जॉईन झालेले आहेत त्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत सातारी नवऱ्याचा संपूर्ण जेवणाचा डब्बा, ज्याच्यामध्ये मी मुगाच्या डाळीचं वरण फोडणीला दिलेलं आहे आणि पीठ मळून आता चपातीची तयारी करत आहे. सुक्या भाजीसाठी लागणारे सगळे साहित्य काढून ठेवलेलं आहे. जे कोणी चॅनलवरती नवीन ॲड असतील त्यांनी या स्क्रीनला डबल टॅप करा, म्हणजे हा जो लाईव्ह आहे ना तो लाईक होईल. आणि हे लाईव्ह जर तुम्हाला डेली पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आणि तुम्ही हा लाईव्ह कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. मी हा लाईव्ह करत आहे साताऱ्यातील, महाराष्ट्रातील साताऱ्यामधून. जे कोणी चॅनलवरती नवीन ॲड झाले त्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज तुमच्या स्वयंपाकामध्ये काय काय मेनू होते? श्रावणी सोमवार आणि तसेच नागपंचमीचा उपवास असल्यामुळे बऱ्याच जणांचे उपवास सुद्धा असतील, तर उपवासाला सुद्धा काय मेनू होते कमेंट करून सांगा.
हे जेवण लेट बनवत नाही, हे जेवण लवकर बनवत आहे. जी लोक सेकंड शिफ्टला जात असतात त्यांचा डबा बनवण्याचा टायमिंग हाच असतो. जे कोणी लाईव्हला जॉईन झालेले आहेत त्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत सातारी नवऱ्याचा संपूर्ण जेवणाचा डब्बा, ज्याच्यामध्ये मी सगळ्यात पहिल्यांदा मुगाची आमटी, मुगाचं वरण बनवलंय. आणि संध्याकाळी बनवणार आहे उपवासाची भात आमटी. संध्याकाळी उपवासाच्या भात आमटीचा लाईव्ह होणार आहे, तर ज्या कोणाचा उपवास आहे त्यांनी तो प्लीज लाईव्ह अटेंड करा. काय झालं?
हा,
एक 2 मिनिटं खांद्यावर घ्यावं त्याला. आवाज.
जी लोक सेकंड शिफ्टला कामावर जातात त्यांचा जेवणाचा डबा बनवण्याचा हाच टायमिंग असतो, यामुळे मी आता हा जेवणाचा डब्बा बनवत आहे. तसेच जे कोणी चॅनलवरती नवीन ॲड झालेले आहेत त्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जर आवाज थोडा कमी येत असेल तर प्लीज तुम्ही तुमच्या मोबाईलचा साऊंड वाढवा. सगळ्यात पहिल्यांदा मी मुगाची आमटीला फोडणी देऊन घेतलेली आहे, सुक्या भाजीची तयारी केली आहे आणि आता मी बनवत आहे चपाती. हा डब्बा बनवत आहे त्याच्यामुळे एकाच व्यक्तीचं जेवण बनवत आहे. जे कोणी चॅनलला नवीन ॲड झाले आहेत त्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत सातारी नवऱ्याचा संपूर्ण जेवणाचा डब्बा. स्क्रीनला डबल टॅप करा म्हणजे हा जो लाईव्ह आहे ना तो लाईक होऊन जाईल. हा लाईव्ह मी सातारामधून करत आहे, त्यामुळे जिल्हा तालुका सगळं साताराच आहे.
जे कोणी चॅनलवरती नवीन ॲड झालेले आहे त्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत सातारी नवऱ्याचा संपूर्ण जेवणाचा डब्बा, ज्याच्यामध्ये मी आता मुगाच्या डाळीचं वरण बनवलेलं आहे, चपाती बनवत आहे आणि सुक्या भाजीची तयारी केलेली आहे. आज साताऱ्याची भाजी स्पेशल आहे, सातारीच भाजी आहे ती. ही चपाती बनवून झाली की मी भाजीची तयारी करणार आहे. फोडणीचं साहित्य घेतलेलं आहे. कुकरला बनवलेलं आहे मुगाचं वरण आणि आता आपण सुकी भाजी बनवत आहे मी. तर सगळ्यात पहिल्यांदा मी याच पॅनमध्ये तेल टाकून घेते. या तेलामध्ये टाकते कढीपत्ता, त्यात कांदा टाकून घेते. हा कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा. कांदा भाजताना त्याच्यात मीठ टाकून घेते. कांदा भाजताना त्यात थोडीशी कोथिंबीर टाकली आहे मी.
याच्यात थोडीशी हळद टाकते. थोडासा गुलाबीचा रंग आला की आपण मग पुढची भाजी बनवूया. थोडंसं अजून तेल टाकते याच्यामध्ये. अर्धा चमचा एवढं तेल टाकले. तेलात व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा. परतलेल्या कांद्यामध्ये टाकायचा आहे कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला या कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. आणि थोडासा अजून शिजायची वाट बघायची. ताई, गणपतीला मुंबईला या. सातारामध्ये सुद्धा असतात खूप छान छान गणपती. स्पेशली गणपतीसाठी एवढ्या लांब जायचं म्हणजे ट्रॅव्हलिंगचा प्रश्न आला, राहण्याचा, ट्रॅव्हलिंगचा, त्याच्यामुळे आम्ही इथेच गणपती बघतो. इथे लसूण, कांदा लसूण मसाला आणि कांदा व्यवस्थित परतलेला आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला, जसं की मी म्हटलं आज मी बनवत आहे सातारी नवऱ्याचा जेवणाचा डब्बा, त्याच्यामध्ये सातारीच भाजी असणार आहे. तर याच्यामध्ये टाकणार आहे शेंगदाण्याचा कूट. हे शेंगदाणे घरचे असल्यामुळे याला लवकर लगेच तेल सुटलेलं आहे, त्याच्यामुळे थोडासा असा गोळा झालेला आहे. आता हे शेंगदाणे व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. अजून एक अर्धा चमचा एवढे टाकते. आता याच्यात मी थोडं थोडंसं पाणी मिक्स करत आहे. म्हणजे इथं आपला सातारी म्हाद्या तयार होईल. म्हाद्या म्हणलं की तो सातारचाच. आणि ही रेसिपी जर तुम्हाला सातारची म्हणत होते तर मी ही दाखवायची होती. असं पाणी न टाकता सुद्धा सुक्या शेंगदाण्याची चटणी सुद्धा होते, पण ती बनवताना मग आपल्याला कांदा टाकायचा नसतो. पाणी व्यवस्थित मिक्स झालं की तेल सुटेपर्यंत आपल्याला ही भाजी सगळ्यात गॅस लो करून ठेवायची आहे. अजून थोडंसं पाणी याच्यात टाकते. ताई, कोणती भाजी आहे? ह्याला शेंगदाण्याची चटणी किंवा म्हाद्या म्हणतात. वरून याच्यावरती टाकते कोथिंबीर आणि याला असाच बारीक गॅसवरती एक 2 ते 3 मिनिट ठेवूयात. त्याच्यानंतर याला तेल सुटेल. आज श्रावणी सोमवार असल्यामुळे बऱ्याच लोकांचे उपवास आहेत. तर आज तुमच्या घरी उपवासाला काय बनवलं आहे किंवा लंचमध्ये जर दुसरं काय बनवलं असेल तर काय बनवलं होतं हे प्लीज कमेंट करून सांगा.
तसेच मी आज जेवणाच्या डब्याला बनवलेली आहे चपाती. इथे माझं मुगाचं वरण बनत आहे, कुकरला लावलेलं आहे. आणि इथं बनवत आहे मी म्हाद्या, म्हणजे शेंगदाण्याची चटणी, ज्याला सातारमध्ये म्हाद्या म्हणतात. याला सुद्धा तेल सुटत आलेलं आहे. तर असा होता आजचा सातारी नवऱ्याचा जेवणाचा डब्बा. याचा शॉर्ट्स सुद्धा आपल्या या चॅनलवरती अपलोड होईल. तर शॉर्ट्सला खूप छान असा प्रतिसाद आल्यामुळे मी त्याच्या पूर्ण रेसिपी लाईव्हद्वारे दाखवत असते. बाय.